नमस्कार, Savita T fashion YouTube channel मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण लय स्पेशल होणार आहे आणि तुम्ही विचार करणार नाही असा काहीतरी किस्सा होणार आहे आज. तर आज जबरदस्त बातमी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी आपण किचन मध्ये उभा आहे आणि आपण आलोय आता दुकानात जाऊन बिस्किट वगैरे घेऊन आलोय. चहा टाकायची इकडे तयारी चालू आहे आपली आणि मम्मीचं समोर काम चालू आहे. तर डे नाईट काम चालू आहे, तुम्ही बघू शकता ब्लाऊज कापते. आणि इकडे पाठीमागे आपली छोटी बंधू इथं पाडलेले आहेत मोबाईल मध्ये. तर काय सांगशील तू असा एकदम जे स्पेशल आहे, जे शेवटपर्यंत बघितलं पाहिजे?
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तर सगळ्याला प्रश्न पडला असेल की नितीनला बहीण नाही, पण मला बहीण आहे.
म्हणजे <laughs> नितीनने आजपर्यंत सांगितलं नाही आहे ना, गुपित आहे गुपित.
गुपित आहे.
आणि आज तो सांगणार आहे, है ना.
तर मला बहीण आहे आणि ती कुठे आहे, ती दिसत का नाही? तिला आम्ही टाकलं होतं हॉस्टेलमध्ये आणि तिला आज आम्ही घेऊन आलो होत. तर इंटरेस्टिंग आहे एकदम,
आणि कोणालाच माहिती नाही का नाही.
शेवटपर्यंत तुम्ही बघा. तर इंटरेस्ट घ्या जरा व्हिडिओमध्ये की ती कशी आहे, काय तिचा चेहरा काय आहे. तर तुम्हाला नक्कीच दाखवतो मी चहा वगैरे. तर या सगळे चहा प्यायला, तर चहा केला इकडे मस्तपैकी तुम्ही बघू शकता. तर
नाही.
तर ह्यो पाणी प्यायसाठी आतमध्ये गेला आणि येड्यावानी करतो मध्ये मध्ये. तर तुम्ही बघू शकता. आणि इकडं मम्मी आहे.
हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
ते कशाला आणल्यात?
आणि सकाळचे आता 8:30 वाजले तर या सगळ्यांनी चहा प्यायला. नितीने चहा बनवलाय, मी तर अजून काहीच केलं नाही, माझं कामच चालू आहे.
ये ना तिथं.
ये ना ये, <laughs> त्याला यायचं नाही व्हिडिओ.
तर ब्लाउज कापायचे कामच. तर तुम्हाला बघून त्याने चक्क हातातले भांडे सुद्धा टाकून दिले. त्याला वाटलं पुढचा कॅमेरा असेल आणि अचानक माझ्याकडे कसं काय आला, तर त्याला म्हणजे धक्काच बसला. तर तसंच होतं त्याच्या बाबतीमध्ये कधी पण, आणि पळून गेला तो अक्षरशः. तर काय हरकत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी पुढचा कॅमेरा लावतो. सांगा मॅडम, दोन शब्द सांगा त्या ब्लाउजांचे.
तर हो, सांगते सांगते. तर हे बोटनिक ब्लाउज आहे, हा नेटचा कपडा आहे.
ये.
ताईसाहेब तुम्ही बिस्किट फोडून घ्या आणि फोडून खा.
अरे तू चहा बनवेल.
बघा बघा, तिचा आवाज ऐकला का? माझ्या बहिणीचा आवाज ऐकला का? थांबा, आता दाखवणार नाही तुम्हाला, कॅमेरा फिरणार नाही. पुढे सांग.
तर हे बघा, ही नेटची साडी आहे आणि याच्यावरचा हा ब्लाउज मी कटिंग केलाय आता.
कुठला आवडतो हे काय आहे?
फक्त बाही कटिंग केली आणि बॅक साईड. तर बऱ्याच ताईंना हा प्रॉब्लेम येत असेल की कपडा सरकतो ज्यावेळेस आपण नाही ना नेट साडी असेल त्याच्यावरती आपण जे सिल्कवाला अस्तर आणतो तर ते अस्तर आहे ते सरकतं कटिंग करता वेळेस. तर त्याला काय करायचंय हे बघा, आता मी तुम्हाला थोडस दाखवते ट्राय करून. उरलेला अस्तर पुढे येणार तुकडा बघा, हा अस्तर आहे. तर हे बघा, ही बाजू याची जास्त शायनिंग वाली असती, तर ह्या बाजूनी अशी घडी करून कधीच ठेवायचं नाही, कारण काय होतं कटिंग करता वेळेस ना कपडा सरकत जातो आणि मग कटिंग करताना गडबड होती. डिझाईन वगैरे कटिंग करा किंवा बॅक साईड करा किंवा बाही कटिंग करा. तर काय करायचं, याला उलट्या बाजूने घडी करायची, अशी उलटी घडी करायची आणि मग ठेवायचा. तर हे बघा कपडा आहे ना सरकत पण नाही आणि तुम्हाला आखता पण येतं याच्यावर. तुम्हाला जर डायरेक्ट अस्तरवर blouse cutting करायचंय, प्रिन्स कट, फोर टक्स किंवा वन टक्स, म्हणजे पॅटर्न ठेवणार असताना तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण तरी कधीही उलट्या बाजूने घडी करायची आणि याच्यावरती तुम्ही आरामशीर आकार देऊ शकता, कटिंग करू शकता, कैची सरकणार नाही, कपडा सरकणार नाही, अस्तर सरकणार नाही. तर अशी घडी करायची उलट्या बाजूने, म्हणजे ही सुईची बाजू आतल्या साईडला आहे, हे बघा इकडे जास्त शायनिंग आहे आणि ही उलटी बाजू आहे, तर उलटी बाजूने घडी करूनच blouse cutting करायचं आहे. हे पण झालं. त्यानंतर बघा हा boat neck blouse cutting केलाय मी. तर मी आधी अस्तर कटिंग करून घेतलंय बोटनिकचं. हा पुढचा गळा आतमध्ये अस्तरला करणार आहे आणि वरचा गळा आहे तो नेटची साडी, नेटचा ब्लाउज आहे, तर याला मी वरचा गळा आहे तो बोटनिकचा आणि आतमध्ये अस्तरला डिझाईन करणार आहे. तर हे बघा असं करायचंय. आधी आपण काय करायचंय, बोटनिकचा आकार तो देऊन घ्यायचाय, नंतर आतमधला आकार पण याच्यावरच देऊन घ्यायचा अस्तरवरती. आणि ज्या वेळेस आपण अस्तर आहे मेन ब्लाउज पिसावर ठेवून कटिंग करून घ्यायचं. हे बघा इथं पण ठेवलंय मी, ही बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे. तर हे बघा हा पुढचा गळा कट करून घेतलाय, वरचा बोटनिकचा अस्तरचा. आणि आता काय करायचंय, अस्तरवरची डिझाईन ती कट करून टाकायची, म्हणजे हे सोपं पडतं, कारण डायरेक्ट जर तुम्ही कटिंग केलं असतं आतलं डिझाईनचं तर मग वरचा गळा कसा मांडायचा, काय करायचा, बरेच प्रॉब्लेम येतात. तर असं करून घ्यायचं, ही साधी सोपी पद्धत आहे. सरळ अस्तरवरती बोटनिक गळा आखायचा, नंतर आतला गळा पण त्याच्यावर चाखून घ्यायचा आणि बोटनिक कट करायचा, अस्तरवर ठेवायचं, म्हणजे अस्तर ब्लाउजवर ठेवायचं. आणि हे बघा आता हा कटिंग झाला, नंतर याला साईडला काढून घ्यायचं. हा झाला मेन फॅब्रिक म्हणजे मेन ब्लाउज पीस. आता हा भाग आहे तो कट करून टाकायचा, म्हणजे झालं आतला भाग पण झाला, अस्तरला डिझाईन पण झाली आणि वरचा आकार पण कट झाला. हे बघा वरचा बोटनिक तयार झाला, दिसतंय ना ते? हे बघा. तर अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचं. आणि हे बघा दोन ब्लाउज आहेत, तर मला हे द्यायचे तर 4 वाजेपर्यंत. तर दोन्ही साड्या नेटच्या आहेत, तुम्हाला मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलंय. आणि हे बघा आता हा बोटनिकचा होता म्हणून मी इथं कट करून टाकलंय. आणि तुम्ही डायरेक्ट पण असं निशाण करून ठेवायचंय प्रिन्स कटचं, आणि डायरेक्ट पण तुम्ही असं इथं शिलाई मारू शकता, म्हणजे हा डायरेक्ट पॉइंट घ्यायचा, दाखव रे.
हा डायरेक्ट पॉइंट असा धरायचा, इथपर्यंत शिलाई मारायची आणि नंतर इथून मग ही शिलाई काढायची. तर तुम्ही डायरेक्ट अस्तरला प्रिन्स कट तयार करू शकता असा, म्हणजे हे कट करायची पण गरज नाही. आता तुम्ही म्हणता मग ताई आम्हाला करूनच दाखवा, तर नेक्स्ट ब्लाऊज ज्यावेळेस मी कटिंग करीन त्यावेळेस तुम्हाला कटिंग पण दाखवीन आणि स्टिचिंग पण दाखवीन. पण आता मला काही शक्य नाहीये, कारण खूप घाई गडबड असल्यामुळं. आणि ब्लाऊज जरा द्यायचे सगळ्यांचे, ब्लाऊज खूप दिवसापासून राहिले माझ्या कामामुळं, तर मला आता त्यांचे सगळ्यांचे एक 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 करून द्यायचे. तर हे बघा, हा बरेच ताई म्हणतात की आकार कसा द्यायचा मटक्या गळ्याचा. तर हे बघा, हा मटका गळा कटिंग केलाय. हे बघा, तर जसं आपण नॉर्मल ब्लाऊज कटिंग करतो बॅक साईड तसंच कटिंग करायची. शोल्डर तुम्ही आवडीप्रमाणे लावू शकता. गळ्याची रुंदी 2.5 घ्यायची आणि शोल्डर आवडीप्रमाणे, कारण इथं नॉट लावायला लागते ज्यावेळेस मटका गळा असतो त्यावेळेस. मटका गळ्याचा आकार कसा द्यायचा जर नाही लक्षात आलं तर आधी पण भरपूर व्हिडिओ टाकलेले, जाऊन बघा, किंवा तुम्हाला नाही जमत तर मग मला कमेंट करा, मी तुम्हाला पेपरवरती कटिंग करून दाखवेन मटका गळ्याचा आकार कसा द्यायचा. किंवा आता बघा अस्तरला डिझाईन करायची तर मग अस्तरची डिझाईन कशी कट करायची, पुढे किती लावायचं, तर हे पण मी तुम्हाला दाखवेन. तसं कमेंट करा तुम्ही, मग त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. आता इथं बघा मी प्रिन्स कट आहे ना, याची पेपर कटिंग करून घेतली. आता तुम्ही म्हणता ताई मग पेपर कटिंग का केली, कारण ही बोटनिकचं ब्लाऊज होतं आणि पेपर कटिंग केलं तर मग काय होतं, कपडा आपला वाया जात नाही. डायरेक्ट जर मी बोटनिकचा ब्लाऊज कटिंग केला असता तर मग काय होतं, आपला जरा अस्तर न जाऊ द्या, पण वरचा जो हा मेन फॅब्रिक आहे तर हा जरा जास्त कपडा लागतो, म्हणजे कटिंग मध्ये जातो. तर जर पेपर कटिंग केली तर डायरेक्ट मांडता येतं आणि कट करता येतं, त्याच्यामुळे आपला कपडा तो वाचतो. तर त्याच्यासाठी मी ही 32 साईजची पेपर कटिंग करून घेतली प्रिन्स कट बोटनिकची. तर अशी कटिंग करून घ्यायची. आणि हे बघा इथं पण मी आधी आकार दिला होता, आतमध्ये कोणता आकार द्यायचा आहे तो, आणि हाच आकार मी इथं पण दिलाय. बघा इथं वेगळा दिलाय, इथं वेगळा दिला होता. कारण नंतर मला असं वाटलं की याच्यापेक्षा हा चांगला वाटेल म्हणून मग मी हा दिलाय. तर आवडीप्रमाणे तुम्ही आकार देऊ शकता बोटनिकला, म्हणजे अस्तरला डिझाईनचा गळा आणि वरचा बोटनिक, तर असं करू शकता तुम्ही. आणि तुमच्या काही लक्षात येत नसेल तर कमेंट करून विचारा, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता नितीन बोलन तुमच्याशी, आता मी काम करते.
लास्ट सीन आपण आता बहिणीला दाखवूया. आणि पाठीमागं बघा ते पोरगं कसं कोपऱ्यात बेडरूम मध्ये जाऊन चहा बिस्किट खाते बघा त्या व्हिडिओ मुळे. त्याला काय समजत का बघा कसं बसलंय ते खातंय ते, त्याला लाज वाटत होते.
गोदडे बिदडे तरी उचलाय, गोदडे तरी उचलायच्या गड्या तर करायचे उचलून.
मग काम नको करायला, नुसतं खायला पाहिजे त्याला. बघा बरं घेऊन जा त्याला, वैताग आलाय. एकीला आणले आता हॉस्टेलमधून, आता तेच राहिले गाबड, त्याला टाकावं लागेल आता. तर तुम्हाला ते तिचा चेहरा दाखवतो तुम्हाला.
आता त्याला पण घेईल हॉस्टेलमध्ये एवढा मोठा झालाय.
तर ती आलेली आहे आपल्या घरी. आणि कॅमेरा मी आता थोडा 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 करून करून हे बघा, हीच बघा ती पोरगी, बघा बघा कशी लाज होती.
आणि
अगं bye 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 bye, अगं bye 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 bye.
आणि
ते नुसते हसत आहे.
आणि खोटे वाटेल तर बघा सेम दिसते का नाही.
नाव बघा काय तिथं, आमचा चेहरा बघा कसा एकदम मॅच होते. हे गाबडे मध्ये ये ना.
ठीक आहे, कसं वाटते बघून?
म्हणजे खरं नाही वाटणार म्हणून, खरं नाही वाटणार ना.
ठेव नाही येत.
तुझ्यासारखं चेहरा. मम्मी सारखी, मम्मी सारखी
मम्मी सारखी ते म्हणते मी मम्मी सारखी दिसते, माझ्यासारखी नाही दिसत तू.
दिसते.
तर नाव सांग तुझं, फक्त नाव सांग.
प्रगती Totare.
प्रगती तोत्रे. तर अशी जी प्रगती झालेली आहे की एकदम रबदार पकडलेला आहे बघा लास्ट इयर. तर हॉस्टेलमध्ये घरी येण्याचं कारण म्हणजे तिचं कारण एवढं आहे की तिकडे लई अडवण करीत होती ती बघा. तर ते
मॅडम ती घरीच जास्त अभ्यास करायची,
होय
टेन्शन घ्यायची, म्हणून म्हणलं जरा आपल्या इथंच ये.
अगं बाय ग, असं का? तर जास्तच अभ्यास करायची, तिला ट्रस्ट आले म्हणून.
आणि मला कामामुळे जाता येत नव्हतं भेटायला,
अच्छा,
जरा जवळ असलेलं बरं.
तर फटाफट कमेंट करा हे नेमकं कोण आहे, मी खरं बोलतोय का खोटं बोलतोय ते मला कमेंट मध्ये सांगा. मग पुढच्या व्हिडिओ मध्ये मी सांगतो तुम्हाला.
खरंच आहे, खरंच आहे, खोटं काही समजू नका. सगळ्यांना माहित होतं ताई तुम्हाला दोनच मुलं येतं, पण दोन नाही तीन आहेत. चेहऱ्यावरून समजलं असेल ना की हाय का नाही खरंच मुलगी. मग आणि कशी लाजती, फर्स्ट टाइम आली ती व्हिडिओ मध्ये.
तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला बाय बाय.